ऐका, ज्यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणात अस्सल चांदीची गदा आणि वडिलांचा शब्द पडू नये ती रांका ज्वेलर्सची 3 लाख रुपये किमतीची मयूर शेठ दाभाडे आणि त्यांनी उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी आणि 5000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे मयूर शेठ दाभाडे. मधुरा, हा थांबा एकच मिनिट. सन्माननीय मधुर शेठ धनंजय दाभाडे, हा उत्कृष्ट कॉमेडीसाठी 5000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. ही प्रेरणा ऊर्जा मिळते म्हणून मी माझा जास्त प्रचार करत नाही. आपल्याला बोलत राहायचं, कुस्ती रंगवायची, कुस्ती तापवायच्या आलेल्या पैलवानांचं आणि पैलवानांना बक्षीस मिळावं आपला आग्रह असतो. एक पैलवान खरोखर मनापासून सांगतो, लक्ष्मी नाकारू नये परंतु पैलवान एक घडवणं पांडवभाऊ हे कोणी सांगणार नाही. पैलवानांना बक्षीस द्या, आखाड्यांना वगैरे मी सांगत असतो पैलवानांना बक्षीस मिळू द्या, सत्कार करताना दिलं काय हरकत नाही, परंतु शेवटी बक्षीस हे बक्षीस आहे, त्यातूनच ऊर्जा मिळते आणि ते दातृत्व आदरणीय मधुर धनंजय दाभाडे यांच्याकडे आहे. चांदीची गदा द्यायची तर बघा ना, कारण वडिलांनी ते जाहीर केलं होतं मुळशी केसरीला आपली गदा त्याच्या वडिलांच्या म्हणजे मधुर दाभाडेच्या आजोबांच्या स्मरणात, बरोबर का? वडिलांना ते केलं होतं आणि ते आता त्यांना स्वतः की आपल्या वडिलांची शब्द वाया जातात असा, म्हणून पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. बबनराव साखरे आलेत का? हिंजवडीचे वस्ताद, हिंजवडीलाही चांगलं मैदान. हिंजवडीकर मंडळी प्रत्येक गावागावाची परवा मोठ्याची मंडळींना चांगलं मैदान घेतलं. परंपरा जपली पाहिजे, कारण हे देवाचं जरी कार्य असेल यात महत्वाचं आहे सुजान आणि बलवान पिढी आपल्याला तयार करायची या मनान मेंदून आणि मनगटानं. सुजान आणि बलवान पिढी कोणत्याही परिस्थितीत काही होऊ द्या, काही होऊ द्या, गरज आहे काळाची. माई भगिनी मोठ्या आशेने पाहतात, माझं पोरग सुदृढ झालं पाहिजे, माझं पोरग. बबनराव साखरे बसतात. पंडाभाऊ खानेकर एक उत्कृष्ट पैलवान, नॅशनल चॅम्पियन.
उद्योजक अनंताजी धुमाळ आपलं सहर्ष स्वागत.
हा त्यांनीच घडवला.
त्याचप्रमाणे दत्ता कानगुडे आपलंही सहर्ष स्वागत.
देवराम काटे पाटील, देवराम काटे पाटील एक आपल्या पिंपळे सौदागरचे.
मल्लविद्या हा ग्रंथ लिहिला. नंतर आपल्या अबू माजिरेंना कीर्तिवंत मल्लांचा इतिहास. मुळात कुस्तीमध्ये साहित्यच कमी आहे. साहित्य म्हणजे पुस्तकं कमी आहे. ओ फिरकी धोबी, फिरकी धोबी मारली बघा, साहित्यच कमी आहे. म्हणून कुस्तीचा प्रचार त्यांना यशवंत घाटे पाटलांना मात्र आपल्या पुणे जिल्ह्यातल्या कुस्तीला खरोखर न्याय दिला. म्हणजे पेशवे काळापासून, शिवकाळापासून सगळे राजा महाराजांचा इतिहास अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडला. यात अनेक जुन्या नव्या पैलवानांचा उल्लेख आहे. प्रत्येक गावच्या अबू महाराजांना तर प्रत्येक गाव, एकही गाव सोडलं नाही. प्रसिद्धी झाली पाहिजे ना, पुढच्या पिढीला इतिहास समजला पाहिजे. म्हणून समाज जागृत राहिला पाहिजे. जागृतीचा अग्नी कधी विझू देता कामा नये, कारण ही काळाची गरज आहे. घरात एक तरी असावं. एक बघा, पोरं असल्यानंतर बिंदास असत्या ते गावातही गावालाही अभिमान वाटतो, आमच्या गावचा पैलवान आहे. एवढंच नाही, नांदायला गेलेल्या लिकेबाळी अभिमानानं सांगतात आमच्या कुस्तीचा लाल शून्य निळा एक. अतिशय चुरशीच्या लढती चालू आहेत. निलेश मारणे कलेक्टर, अरे वा, मावळ केसरी पैलवान अनिल कडू, आपलंही स्वागत आहे. सगळ्या क्षेत्रातली मंडळी कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी आहे. म्हणून पैलवान पहिलं जर चालत जायचं ना, आता लेंगा सदर बघा ना, तो रुबाब पुण्यात कुठल्या तालमीचा आहे म्हणून वळून वळून लोक बघायची. देवळाचे शिवराम दादावाला आहे का चंदूबाईवाला आहे? कारण ते गट आजही सकाळी जाहीर केलंय की ती कुस्तीची परंपरा परत चंद्रकांत काका मोकाटे माजी आमदार, परत त्या चुरस निर्माण व्हावी, ती ईर्ष्या निर्माण व्हावी, परत मैदान त्याच पद्धतीने निर्माण व्हावं. दुहेरी पाठ हा म्हणून वस्ताद गुरु भेटलाच पाहिजे. कारण
मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष सन्माननीय गोविंद आंग्रे, आपलं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे पैलवान संतोषजी दगडे, आपलंही सहर्ष स्वागत. युवा नेते महेश भाऊ वाघ, आपलं मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत.
निलेश गायकवाड अखिल दत्तवाडी केसरी स्पर्धेचे, त्याचबरोबर
सन्माननीय रामभाऊजी निकटे, आपलंही सहर्ष स्वागत. सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
संतोष दगडे पिरगुडचे माजी उपसरपंच आणि मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गोविंद आंग्रे आणि संतोष दगडे यांचा आगमन.
जामगावचे माजी सरपंच लक्ष्मण बाप्पा पोपरे आपलंही सहर्ष स्वागत. आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
पेरगुडची सगळीच मंडळी मनापासून मोठं मैदान पाडव्याच्या वेळेस, बरोबर का? विक्रम पवळे जे आहेत ना आपले, आता आमचे आपलेच आहेत जोडीदार, NIS प्राध्यापक, सगळे पद आणि उत्कृष्ट पैलवान. कुस्त्यातल्या तुमच्या निवेदन केलंय मी सगळं, त्यामुळे एक पैलवान बी आणि एक सुशिक्षित आणि NIS केलंय, हेही महत्वाचं प्रगती. निलेशजी गायकवाड, अखिल दत्तवाडी केसरी, पानशेतच्या धरणाची पुनर्वसनी झाली ते दत्तवाडी आणि ते म्हसोबाची यात्रा आता खरोखर म्हसोबा पावतो. 1961 पानिपतचं आपलं पानशेतचं, हा 0-2 तुफानी कुस्ती. वा, पुढचे तयार पैलवान. आता अभिजित भोईर मान महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध लढणार तुषार तांगडे, परत तालुक्यातले झाले. नवनाथ अण्णा बोडके, मावळ मल्ल सम्राट संस्थापक, हेही आवर्जून उपस्थित आहे.
माले केसरी कुस्ती स्पर्धेचे कार्याध्यक्ष पैलवान गोरख भाऊ नलावडे आपलं सहर्ष स्वागत.
हा संदीप काळे, मावळ केसरी,
भाऊंना विनंती, व्यासपीठावरती यायचंय. सोनवणे वाजंत्री पाहुण्यांना घेऊन यायचंय.
मावळ केसरी संदीप काळे मावळ केसरी, आपलंही स्वागत आहे. वा, दमछाक त्याचा महत्वाचा. काही हरकत नाही पैलवान, होत तसं कधी कधी इराणीला.
मुळशी तालुक्याचे युवा नेते, मुळशी तालुक्याचे युवा नेते सन्माननीय मिलिंददादा वाळंज यांचं आगमन होत आहे. भाऊंचं मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत. उद्योजक विशालजी ओझरकर आपलंही सहर्ष स्वागत.
लाल 0 निळा 4 ही कुस्ती तोला मोलाची. अनिल कचरे इंदापूरचा, लाल पट्टीतला, लाल चड्डीतला, दोन्ही गुडघ्याला टेबल केला.
माऊली सोनवणे स्टेजवरती यायचंय. माऊली सोनवणे.
अविनाश गावडे.
मुळशी तालुक्याचे युवा नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सन्माननीय मिलिंददादा वाळंज आपलं मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने सहर्ष स्वागत. सन्माननीय दादांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. दादांबरोबर आलेल्या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत.